नमस्कार, मी मनोहर पवार. सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आपण स्वागत करतोय. माझ्या समवेत जत तालुका शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख माननीय अंकुशजी हुवाळे व त्यांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या दोन ते तीन महिन्यापासून जत शहरामध्ये निवडणुकीची रणधुमाळी जत नगर परिषदेची सुरू आहे. मात्र शिवसेना शिंदे गटाने यामध्ये एक पाऊल पुढे घेतलेलं आहे. त्यांनी टोटल सतरा ते अठरा सीटाचं संपूर्ण पॅनल जत शहरामध्ये लावलेलं आहे. कालच राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचा सांगोला येथे दौरा झाला. त्या दौऱ्यामध्ये संपूर्ण उमेदवारासह ते स्वतः त्या सांगोल्यामध्ये उपस्थित होते. त्यांना त्यांनी वेगळ्या पद्धतीनं कानमंत्र दिलेला आहे आणि काय कानमंत्र दिलेलं आहे आपण आता त्यांच्या तोंडातून आपण ऐकणार आहोत. एकंदरीत जत शहरामध्ये शिवसेनेने एक मोठा संघर्ष या ठिकाणी सर्व पक्षाच्या ठिकाणी उभा केलेला आहे. माझ्या समवेत या ठिकाणी तालुका प्रमुख माननीय अंकुशी हुवाळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं तुमची रणनीती जत शहरातील नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुरू आहे.
जय महाराष्ट्र. आज आपल्या जत नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये जी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे, या पत्रकार परिषदेच्या अनुषंगानं आज आपल्या जत नगरीमध्ये जी तिरंगी निवडणूक होणार होती ती चौरंगी वळणावरती येऊन शिवसेना पक्षाचे नगराध्यक्षासह जे आमचे वार्डातले नगरसेवक आहेत ते तुल्यबळ नगरसेवक म्हणून आज जनतेच्या समोर जात आहेत. बंधूंनो, या ठिकाणी मला शिवसेनेच्या बाबतीमध्ये आज सर्व जत नगरीतील, जत तालुक्यातील सुज्ञ मतदारांना या ठिकाणी मला आव्हान करू इच्छितो. मी गेले आठ वर्षे शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून काम करत असताना या तालुक्यासाठी आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथसाहेब शिंदे, सध्याचे उपमुख्यमंत्री, यांच्या माध्यमातून या जत तालुक्यासाठी जी पासष्ट गावं वर्षानुवर्षे पिण्याच्या पाण्यापासून वंचित होती, या गावांना पाणी मिळावं या उद्देशानं शिवसेनेनं फार मोठं या ठिकाणी बंड पुकारलेलं होतं. आमच्या तालुक्याचे संपर्क प्रमुख म्हणून योगेशजी जानकर साहेबांची या ठिकाणी निवड झालेली होती. योगेश जानकर साहेब हे शिंदे साहेबांच्या जवळचे असणारे त्यांचे कट्टर समर्थक म्हणून आम्हाला या ठिकाणी लाभले. जानकर साहेबांच्याकडे वेळोवेळी आम्ही पाठपुरावा केला की साहेब, वर्षानुवर्ष आम्ही पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहोत. आज आमची यशोगाथा पाहता प्रत्येक उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याच्या टँकर शिवाय आम्हाला पाणी उपलब्ध होत नाही. या ठिकाणी आज पाणी एकनाथ शिंदे हेच देऊ शकतात. त्यासाठी आम्ही सर्व या तालुक्यातील जे आमचे पत्रकार बंधू असतील, जे काय बाकीचे नेते मंडळी असतील, आमच्या त्यावेळच्या प्रभागातील, गावातील ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच या सर्व लोकांची आम्ही एक मीटिंग घेतली की शिंदे साहेबांच्याकडे आपण जाऊया आणि या सर्वांनी शिंदे साहेबांच्याकडे जाण्याची तयारी केली आणि वर्षा बंगल्यावरती योगेशजी जानकर साहेबांनी जतवासियांची यशोगाथा गाण्यासाठी आमची शिंदे साहेबांच्या बरोबर बैठक लावली. शिंदे साहेबांनी या ठिकाणी एकच मागणी आम्ही साहेबांच्याकडे या तालुक्यासाठी केली की साहेब, म्हैसाळ विस्तारित योजनेसाठी दोन हजार कोटीचा निधी आम्हाला आवश्यक आहे आणि आपण द्यावं, अशी सर्वांनी या ठिकाणी एकमताने मागणी त्या ठिकाणी केली. तात्काळ साहेबांनी विलंब न करता दोन हजार कोटी रुपये या तालुक्यासाठी दिले आणि आजच्या परिस्थितीला जवळपास सत्तर टक्के काम देखील या ठिकाणी पूर्णत्वास आलेलं आहे.
नमस्कार, मी दिनराज वाघमारे. अंकुशजी हुवाळे जे अनेक वर्षापासून जत तालुक्यामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, म्हणजे मागं सुरेशभाऊ काळे यांचे स्वीय सहाय्यक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्या माध्यमातून जत तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये त्यांची ओळख आहे. जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये की महायुतीचा एक मित्रपक्ष म्हणून शिवसेना कार्यरत होती आणि आज पण आहे. मात्र की काय नेमकं अशा गोष्टी झाल्या की ज्याच्यामुळं तुम्हाला स्वबळावरती तुमचा उमेदवार उभा करावा लागलेला आहे आणि तुलनात्मकदृष्ट्या अन्य जे राजकीय पक्ष आहेत स्पर्धेतले, तर तुमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कसे आहेत आणि अन्य नगरसेवक जे आहे, तर तुम्ही स्पर्धेत आहात का, कसा काय?
बघा, आपण जो प्रश्न या ठिकाणी गेले वीस पंचवीस वर्षाच्या समाजकारणाने राजकारणाच्या बाबतीमध्ये जो विचारला, या तालुक्यातल्या सर्व तळागाळातल्या जनतेपर्यंत मी सुरेश खाडेंच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आपण उल्लेख केला, त्या माध्यमातून मी एकशे वीस खेडेगावामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील, यांच्याबरोबरचा संबंध माझा आज देखील त्याच पद्धतीचा आहे. आज शिवसेना जी उतरलेली आहे की गेले पंचवीस वर्ष ते वीस वर्ष मी समाजकारण आणि राजकारणामध्ये या जत तालुक्यामध्ये सक्रिय असल्यामुळं माझ्यावरती काय विश्वास ठेवणारी बरीच मंडळी या तालुक्यामध्ये आहेत. मी ज्यावेळी आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ साहेब शिंदे आणि श्रीकांत शिंदे साहेबांनी आदेश दिलेला की बाबा जर का समजा तुम्हाला एखादा स्वतंत्र लढण्याची जर भूमिका तुमची जर असेल आणि स्वतःच्या पक्षाचं जर अस्तित्व या ठिकाणी सिद्ध करायचं असेल तर आपण स्वतंत्र लढायला देखील तयार आहे. म्हणून ज्यावेळी आम्हाला आदेश मिळाला त्यावेळी मी एकच निर्णय घेतला की बाबा शिवसेनेची या ठिकाणी ताकद असताना देखील जी मित्रपक्ष आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी म्हणजे म्हणावं तशी वागणूक शिवसेनेला या ठिकाणी मिळत नाही अशी कार्यकर्त्यांची आणि माझी स्वतःची खंत या ठिकाणी तयार झाली. आणि याचाच एक भाग म्हणून शिवसेना ही आजच्या जी नगरपालिकेमध्ये जी दिसून येत्या ही शिवसेनेनं जी वातावरण निर्मिती केलेलं आहे आणि आज आमचे मुख्य नेते म्हणून एकनाथ साहेब शिंदे यांनी गेले सात आठ वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना, सध्याचे उपमुख्यमंत्री असताना ज्या तळागाळापर्यंत सर्वसामान्यांच्या ज्या योजना राबवलेल्या आहेत त्या तळागाळातल्या योजनामध्ये सर्व लोक आपली समाधानी आहेत आणि शिंदे साहेबांचं नेतृत्व या ठिकाणी सर्व जनतेने या ठिकाणी जवळपास लाडक्या लाडक्या बहिणीची जी योजना आहे त्या लाडक्या बहिणी आमचा लाडका भाऊ या माध्यमातून निश्चितच शिवसेनेला या ठिकाणी मतदान करणार आहेत आणि उद्याच्या काळामध्ये या जत नगरीमध्ये एक वेगळा चमत्कार या ठिकाणी दिसून येणार आहे आणि ही जनता निश्चित घडवल्याशिवाय थांबणार नाही असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो.
आता जर बघितलं की जत तालुक्यात बहुतांशी जी कामं झाली, विस्तारित योजनेचं असेल, जत नगरपालिकेच्या काही निधीच्या बाबतीत असेल किंवा अन्य म्हणजे जी खाती शिवसेनेकडे आहेत तर त्या खात्याच्या मंत्र्यांचीच कामं जत तालुक्यात बहुतांशी आहेत, तर ती प्रामुख्याने कोणकोणती कामं प्राधान्याने आहेत?
बघा साहेब, काय झालंय, आपलं वरचं जे काय सरकार आहे त्या सरकारमध्ये आमचा सहभागी शिवसेनेचा आहे, पण जी ग्रामीण विभागाशी जी निगडीत काय मंत्री आहेत ती शिवसेनेचेच आहेत. खास करून या ठिकाणी भरतशेठ गोगावले आपल्या जतमध्ये आलेले होते. भरतशेठ गोगावले साहेबांच्याकडे रोजगार हमी खातं असताना ते आमच्या शिवसेनेचे रोजगार हमी मंत्री आहेत. आपल्या जत तालुक्यातील रोजगार हमीची कामं गेले सात आठ वर्ष बंद पडलेली होती, ती पूर्ववत करण्याच्या दृष्टिकोनातून जी ठोस भूमिका घ्यायला पाहिजे होती ती यापूर्वी घेतलेली नव्हती.
पण आमच्या पक्षाचे रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले जे शिवसेनेची मुलूक मैदान तोफ आहे, त्यांनी या ठिकाणी स्वतः येऊन जतमध्ये रोजगार हमीची कामं चालू केली आणि रोजगार हमीची कामं चालू करत असताना दोन दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातनं सुरुवात त्यांनी प्रथमतः या ठिकाणी केलेली आहे. आणि राहिला विषय दुसरा की जतमध्ये एक आर टी ओ कार्यालयाची भूमिका या ठिकाणी मांडली गेली. आर टी ओ कार्यालयचे परिवहन मंत्री म्हणून आमचे प्रताप सरनाईक साहेब आहेत. प्रताप सरनाईक साहेबांनी या ठिकाणी जतमध्ये एम एच टेन एकोणसाठ ही आर टी ओ कार्यालय देखील या ठिकाणी त्यांनी मंजुरी दिलेली आहे. जो म्हैसाळ विस्तारित योजना व्यतिरिक्त जो जुना म्हैसाळ कालवा जो मैतळपासून जे काय मंगळवेढ्याकडे गेलेला आहे, या कालव्याचे पाणी आम्ही सायपन पद्धतीने मागणी वर्षानुवर्षे गेले दोन हजार सतरापासून आमच्या त्यावेळचे जलसंपदा मंत्री विजयबापू शिवतारे साहेब यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केलेला होता. तो पाठपुरावा पूर्णस्थ झालेला होता आणि त्यासाठी एक वीस ते पंचवीस कोटीची आवश्यकता होती. आमच्या राज्याचे सध्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब या ठिकाणी आले. त्यांनी येऊन आमच्या सर्व नागरिकांनी त्यांचे या ठिकाणी स्वागत केलं आणि साहेबांना म्हटले की साहेब, आम्हाला सध्या ताबडतोब पाणी द्या, नसेल तर आम्हाला कर्नाटक जाण्यासाठी आम्हाला मुक्त करा, अशी भूमिका त्यांच्या पुढे मांडली. त्यावेळेचे मुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब यांना त्यांनी त्वरित फोन केला. मैता मैताळच्या कॅनेलवर गेलो, त्या कॅनेलवरती जाऊन शिंदे साहेबांना ताबडतोब फोन केला की साहेब, सध्याच्या सायपन पद्धतीने एक पाणी एक गुड्डापूरचं तलाव असू दे किंवा माडग्याचं किंवा वसपेटच्या ह्या तलावामध्ये एक सात आठ गावामध्ये पाणी जाऊ शकतं आणि त्याचंही टेंडर त्या ठिकाणी काढा असं आदेश केला. आणि तेही गुड्डापूरच्या धानमदेवीच्या नगरीमधले जो तलाव आहे त्या तलावामध्ये पुढच्या दोन महिन्यामध्ये त्या जुन्या कॅनलचं देखील त्या ठिकाणी पाणी जाणार आहे.
बर
आणि राहता राहिला प्रश्न उमदीची जे काय एम I D सीचा प्रश्न आहे, जी एम I D C मंजूर केलेली आहे ते उद्योगमंत्री आमचे उदय सामंत साहेब आहेत.
बर उद्योगमंत्री.
आणि एवढा भला मोठा डोंगर या ठिकाणी शिवसेनेने उभा केला असताना देखील शिवसेनेला जाणून बुजून प्रस्थापित लोक या ठिकाणी थांबवण्यासाठी प्रयत्न करत होते, पण आत्ता शिवसेना या ठिकाणी थांबणार नाही. निश्चित धनुष्यबाण घेऊन नगराध्यक्षासह जे आमचे नगरसेवक नगराध्यक्ष या ठिकाणी जत नगरीच्या नगरपालिकेमध्ये सध्या जे काय उमेदवार म्हणून उभे आहेत ते निश्चित सर्वसामान्य जनता या ठिकाणी त्यांना या ठिकाणी निवडून देणार आहे असा मला या ठिकाणी खास विश्वास आहे. आणि माझ्याबरोबर आणि माझ्याबरोबर आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते साहेब, आमचे सध्याचे नवनियुक्त निवड केलेले विधानसभेचे अध्यक्ष म्हणून महादेवराव हिंगमिरे, आमच्या युवा सेनेचे प्रवीण अवरादी, हे सर्वजण आपल्या आपल्या परीनं जे काय उर्वरित राहिलेले आमचे सर्व जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, वरिष्ठ पदाधिकारी आहेत आणि आमच्या तळागाळात राबणारे शाखा प्रमुख, शहर अध्यक्ष, या सर्वांनी हा विडा पूर्ण उचललेला आहे की धनुष्यबाण या ठिकाणी निश्चित निवडून आणण्याचा मानस या ठिकाणी झालेला आहे.
जनतेला आव्हान, जनतेला. एक फाईल.
मी या जत नगरीतील सुज्ञ आणि सर्व माझ्या गुरुवर वर्गातल्या मतदारांना आणि माता भगिनींना मी एकच आव्हान या ठिकाणी करतो. नगर विकास खातं हे आमच्या पक्षाचे जे काय मुख्य नेते म्हणून एकनाथ साहेब शिंदे आहेत, ह्यांच्याकडेच तो जत शहराचा जर कायापालट करायचा असेल तर मंत्री म्हणून त्यांच्याकडेच जावं लागतं आणि त्यांच्याकडे पाठवत असताना जर त्यांच्या पक्षाचा धनुष्यबाणाचा नगराध्यक्ष करून जर नगरसेवक त्या ठिकाणी आपण सर्वांनी निवडून दिला तर निश्चित आपला या ठिकाणी विकास होण्यासाठी वेळ लागणार नाही. कारण शिंदे साहेब निश्चित खात्री करतील की माझ्या विश्वासाला साथ दिलेली आहे जनतेनं आणि या ठिकाणी मला निधी देणं आवश्यक आहे. त्यानिमित्त शिंदे साहेब या ठिकाणी निधी देतीलच. आणि काल सांगोल्यामध्ये जे काय आमच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना त्या ठिकाणी शिंदे साहेबांची भेट गाठली, शिंदे साहेबांनी त्यांना स्पष्ट आणि सरळ साध्या सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे, जनतेकडे नम्रतेने जा, जनता तुमच्या पाठीशी राहील. जो पुढील काळामध्ये जो तुमच्या नगरपालिकेचा विकास करायचा आहे किंवा गोरगरीब जनतेला काय अनधिकृत पद्धतीनं शासकीय जागेमध्ये जे काय घरकुल प्रस्थापित झालेले आहेत त्यांचीही जागा आपण पुढच्या काळामध्ये त्यांना कायमच्या करण्याच्या दृष्टिकोनातून काम करू. आणि जे काय राहिलेले पाणी प्रश्न असतील किंवा अन्य वेगवेगळ्या ड्रेनेजचे प्रश्न असतील, गटारीचे प्रश्न असतील, आपल्या जत नगरीमध्ये काय मोकाट जनावरांचा प्रश्न असेल, वाडी मस्तीला जाणारे काय रस्त्याचे प्रश्न असतील, शाळेतल्या मुलांना येण्या जाण्यासाठी काय थोडेसे प्रश्न निर्माण होत असतील, या प्रश्नाची सर्व उकल करण्यासाठी शिंदे साहेब या पुढच्या काळामध्ये निश्चित जत नगरीच्या सोबत राहतील. आणि म्हणूनच मी परत एकदा सर्व मतदारांना एक आवाहन करतो की ज्या ठिकाणी धनुष्यबाण दिसेल त्या ठिकाणी धनुष्यबाणाला मतदान करावं आणि आमच्या सर्व उमेदवारांना भरगच्च मतानं निवडून देऊन आपली सेवा करण्यासाठी त्यांना संधी संधी उपलब्ध करून द्यावं. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.